नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनल. दर्शकांसाठी नेहमीच आपण वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ बनवत असतो. सातत्याने वेगवेगळ्या विषयावरती चर्चा, संवाद साधण्याचा, उपयुक्त माहिती आणि एक सामाजिक विश्लेषण देण्याचा आपला प्रयत्न असतो. मराठा आरक्षण ह्या विषयीसुद्धा आपण सातत्यानं विश्लेषण जे आहे, मार्गदर्शकरित्या समाजामध्ये तेढ निर्माण न होण्यासाठी OBC, SC, ST घटक जे आहेत, एक संविधानिक मूल्यांचं पालन, संविधान हे सर्वोच्च आहे आपण मान्य केलेलं आहे. लोकशाहीमध्ये ही जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेला सुव्यवस्था कशी बनवता येईल ह्यासाठी सातत्यानं आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारिता नाही पण यूट्यूब चॅनल म्हणून आपण जी आपल्याला भूमिका पार पाडता येईल तेवढी आपण पार पाडत असतो. वास्तविक पाहता अनेक माझ्या पोस्ट्स ज्या आहेत त्या सत्य समोर आणण्यासाठी असतात आणि त्याला अनेकांच्या कमेंट्स चांगल्या येतात, अनेकांच्या वेगळ्या पद्धतीच्या कमेंट येतात. शेवटी कसं आहे, जास्त त्याचं अज्ञान आहे असो, म्हणजे आपण त्या गोष्टीला महत्त्व देत नाही आणि भीकही घालत नाही. आज आपण पाहिलं तर अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशन चालू आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती विरोधक आक्रमक, विरोधक म्हणताच येत नाही, ॲक्च्युली विरोधक ठेवलेच नाहीत. EVM मशीननं सगळं पॅक केलं आहे. विरोधी पक्षनेता पण नाही आहे. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मराठा आणि OBC असं एक चित्र उभं केलं जात आहे. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की गावगाड्यामध्ये असो किंवा रोजच्या व्यवहारामध्ये असो, मराठा OBC हा एकत्रच आपल्याला पाहायला मिळतो. मग त्याच्यामध्ये हा वाद कुठे आहे? आरक्षणासंदर्भात नेमकी तेढ निर्माण कोण करत आहे? तर हे राजकारण जे आहे ते मतांचं राजकारण सातत्याने आपण बघत असतो आणि ह्या मतांच्या राजकारणासाठीच मराठा आणि OBC यांचा वापर हा गेली 70 वर्षे मंडल आयोग याच्या अगोदरपासून सुद्धा आणि मंडल आयोग आरोग्य लागू झाल्यानंतर सुद्धा, OBC आरक्षण लागू झाल्यानंतर सुद्धा मराठा विरोधात OBC चित्र निर्माण का केलं जातं आहे, ह्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ आहे. लक्ष्मण हाकेंची उचलबांगडी आपण तिथे काल पाहिली. त्यांनी सारथी संदर्भात काही आक्षेप नोंदवलेले आहेत, अजित पवारांच्या विरोधात वक्तव्य केलेले आहेत. अजित पवार सरकारने त्यांना भटक्या कुत्र्यासारखं महाराष्ट्रात फिरायला लावं अशी धमकी पण दिलेली आहे. शेवटी कसं आहे, ही अपरिपक्वता आहे. आज मनोजदादा सुद्धा 29 ऑगस्टला जायचं धाडस, जायचं त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. परंतु आजचा खरा प्रश्न असा आहे की उपयुक्तता आणि उत्पादकता.
एखादा शेतकरी आपल्या शेतामध्ये एखादं पीक घेतो, त्याच्यामध्ये त्याचं उद्दिष्ट हे उत्पादकता वाढवण्यासाठी संदर्भात असतं. एकरी एखाद्या हेक्टरी जर आपण बघितलं तर एखाद्या शेतकऱ्याला एक ऊसाचं जर उतारा आपण पाहिला तर एक 100 टन हेक्टरी म्हणू आपण काढायचा असेल तर त्याची उत्पादकता, त्या शेतीची उत्पादकता तपासणं खूप महत्त्व असतं. आणि त्यानंतर जो एक 14 महिन्याचा जो ऊसाचा पीक आहे, ते ऊस उत्पादन केल्यानंतर 14 महिने त्याचं रान त्याच्यामध्ये गुंतल्यानंतर, त्याचं भांडवल गुंतल्यानंतर, त्याचं कष्ट आणि सर्वात महत्त्वाचा जो त्याचा वेळ आहे तो गुंतल्यानंतर त्या हेक्टरी 100 क्विंटल जर त्यांनी काढलं, 100 टन जर त्यांनी काढलं ऊसाचं उत्पादन, तर ते ज्यावेळेस कारखान्याकडे जातं, कारखाना त्याचं मूल्यमापन करत असतो, रिकव्हरी बघत असतो, MSP आहे, त्या MSPच्या आधारे त्या प्रति टन त्याला भाव दिला जातो, म्हणजे ते त्याची उपयुक्तता ठरवली जाते. तसंच आपण जर बघितलं लोकशाहीमध्ये तर उत्पादकता ह्या लोकशाही व्यवस्थेमध्ये, पक्षीय राजकारणामध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून देतो त्या लोकप्रतिनिधींची उपयुक्तता आणि त्यानंतर ज्यावेळेस ते निवडून गेल्यानंतर तिथं काम करतात, त्या काम करताना त्यांनी धोरणात्मक काम करताना त्यांच्यामार्फत जे निर्णय राबवले जातात, ज्या विधिमंडळामध्ये चर्चा होतात, सामाजिक राजकीय जे समाजाचे प्रश्न असतात ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची उत्पादकता ठरत असते. महत्त्वाचं काय आहे तर एखादं पीक घेण्याचं काम या लोकशाही माध्यमातून जसे लोकप्रतिनिधी निवडण्याचं काम आपण करतो, ती उपयुक्तता आहे. ही उपयुक्तता आपण निवडतो म्हणजे नेमका उपयोगी कोण आहे आणि त्याला आपण त्या विधिमंडळात पाठवत असतो. त्या विधिमंडळात पाठवल्यानंतर त्याची उत्पादकता ही तपासणं गरजेचं आहे. जसं ऊस कारखान्यामध्ये गेल्यानंतर त्याची रिकव्हरी किती येते हे तपासलं जातं आणि त्याच्या आधारे त्याला भाव दिला जातो. तसं हे विधिमंडळातले सदस्य आहेत, आमदार असो, मंत्री असो, यांची उत्पादकता कोण तपासतं? एखाद्या ऊसाचा हमी भाव ज्यावेळेस ठरवला जातो त्यावेळेस त्याची रिकव्हरी तपासली जाते, शासनाची MSP ठरवली जाते, पण ह्या आमदारांना पगार दिला जातो, निधी दिला जातो, त्यावेळेस त्यांची उत्पादकता कोण ठरवतं? आणि ही उत्पादकता ठरवण्यासाठी त्यांच्यावरती नियंत्रण कोणाचं असतं का? वस्तुस्थिती हीच आहे की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे सगळं स्वैराचारी झाले आणि पूर्वीच्या काळी नैतिक मूल्यांना महत्त्व होतं, चारित्र्याला महत्त्व होतं. आज आपण बघतोय की वाल्मिक कराडसारखं प्रकरण असो, मयत संतोष देशमुखचं प्रकरण असो, परवा दिवशी एक लैंगिक शोषणाचं प्रकरण असो, आता वारीमध्ये सुद्धा एका मुलीचं लैंगिक शोषण झालं. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस स्वतःला जबाबदार का ठरवत नाहीत? अर्थमंत्री अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे त्यांचे सहकारी आहेत, विरोधी पक्ष नेते सुद्धा त्याच्यावरती प्रभावीपणे का बोलत नाहीत? इथे सगळे लोक मिंदिक आहेत, त्यांची आचरण आहे, त्यांचं जे वागणं आहे, बोलणं आहे, त्याच्यामध्ये क्वालिटी का दिसत नाही? आणि मुळात एवढी क्वालिटी जर नसेल तर लोक त्यांना निवडून का देतात? आजचा विषय खरा हा आहे. मुळात आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुद्धा आता आपण बघितली. चंद्रअण्णा तावरेसारखी व्यक्ती जी नैतिक मूल्यांना महत्त्व देते, तत्वांना, सहकार तत्वाला महत्त्व देते, कुठल्याही वरच्या राजकीय पुढाऱ्याचं त्याच्यामध्ये हस्तक्षेप न करता ही आमची घरगुती निवडणूक आहे असं बोलते, तर अजितदादासारखे उपमुख्यमंत्री राज्याची प्रस्थापित मंडळी पैशाचा अमाप वापर करून त्याच्यामध्ये चेअरमन पद होण्यासाठी त्यांनी त्या पद्धतीची गटबाजी रोखण्यासाठी ठीक आहे, त्यांचा तो मुद्दा विषय ठीक आहे, कारखाना हातामध्ये घेणं सुद्धा ठीक आहे, परंतु निवडणुकीमध्ये पैशाचा वापर हा प्रश्न न पटण्याजोगा आहे. आज माझ्यासारखा पत्रकार म्हणजे माझ्यासारखा यूट्यूबर मासिक उत्पन्न 10,000 पण मिळू शकत नाही, परंतु तिथं एका रात्रीमध्ये त्या मतदाराला 1-1 लाख रुपये जर ते वाटत असतील तर नशिबान आहेत ते मतदार, नशिबान आहेत ते सभासद, माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद खूप भाग्यवान आहेत असं मी समजतो. आज मी फलटणसारख्या भागामध्ये काम करत असताना मला 6-6 महिन्यामध्ये एक 10,000 सुद्धा 20,000 सुद्धा उत्पन्न मिळत नाही. म्हणजे निश्चितपणे फलटणकर असल्यामुळे मी दुर्दैवी आहे. निश्चितपणे ठामपणे मला सांगावं वाटतं की मला अभिमान आहे फलटणचा, मी दुर्दैवी आहे. कमीत कमी 6-6 महिने जर मी 10-20 हजार रुपये उत्पन्न मिळवू शकत नसेल तर मी निश्चितपणे दुर्दैवी आहे. का ही परिस्थिती, विषमता का आहे? नीरा नदीच्या पलीकडं एवढं चांगलं उत्पन्न सभासदाला मिळत असतं आणि नीरा नदीच्या अलीकडं फलटणमध्ये ही परिस्थिती काय? मला वाटतं याचं विश्लेषणसुद्धा महाराष्ट्रातील सगळ्या जनतेनं करणं आवश्यक आहे. मुद्दा हा आहे की उपयुक्तता आणि उत्पादकता. आज महाराष्ट्राचं बजेट बघा तुम्ही, 8 लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज हे महाराष्ट्रावरती आहे. पर हेड प्रति व्यक्ती 4 ते 4.5 5 लाखापर्यंत कर्ज प्रति व्यक्ती आहे. हे कर्ज कुणी केलं, का काढलं कर्ज, हे कुणासाठी काढलं आणि ते खर्च कुणी केलं? एवढं मोठं बजेट खर्च होतं कुठं? जयंत पाटलांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं की एवढं मोठं बजेट जे आहे ते खर्च होतं का आणि ते झालं तर कुठं होतं? म्हणजे एवढे आश्चर्यजनक गोष्ट ह्या महाराष्ट्रामध्ये आपण बघू शकतो की हे पूर्ण महाराष्ट्राचं जे बजेट आहे ते जातं कुठं?
ते खर्च कोणासाठी होतं? आणि भांडवलशाही म्हणजे प्रस्थापितांची, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी काही ठराविक घराणी आहेत ती घराणी हे बजेट खायचं मिळून मिसळून काम का करतात? आज तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य 10 आणि 20 हजार रुपये कमवण्यासाठी महिना महिना रात्रंदिवस झगडत असतो, परंतु ह्यांना काहीही न करता वर्षाकाठी महिन्याकाठी हजारो कोट्यावधी रुपये ह्यांचे सेटलमेंट मॅनेजमेंट जे आहे ते त्यांना सहजपणे मिळवून देत असतं. तर तुमचं आमच्या ह्यांच्यातच काय फरक आहे? त्यांनाही एकच तोंड आहे, त्यांनाही दोन डोळेच आहेत, एकच नाक आहे, बरोबर आहे, त्यांनाही दोनच पाय आहेत, दोनच हात आणि एकच पोट आहे. मग ह्यांना एवढा पैसा का लागतो? आणि आपल्या बाबतीत जर बघितलं सर्वसामान्यांना दुजाभाव एवढा का होतो? दुसरीकडे आपण बघितलं की जातीपातीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आता ह्याला जोर आला आहे. कारण कुठलेही राजकीय विषय नसताना, कुठलाही अजेंडा नसताना, महाराष्ट्रामधले कुठलाही विषय चर्चेचा नसताना ह्या गोष्टींना दुजोरा का दिला जातोय, ह्या गोष्टींना प्रोत्साहन का दिलं जात आहे, याचा विचार सर्वसामान्यांनी करणं आवश्यक आहे. मतदान आपण बघितलं EVMच्या माध्यमातून धनंजय मुंडे साहेबांचा मतदारसंघ आपण जर तपासला तर तिकडे मतदान हे गुंडांच्या आणि ताकदीच्या म्हणजे प्रशासनाचा दुरुपयोग करून सुद्धा किंवा पैशाचा वापर करून सुद्धा आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत बघतोय की तिथं लोकशाहीचं गळा घोटला जातो, पैशाचा आणि गुंडांचा प्रशासकीय यंत्रणेचा दुरुपयोग केला जातो, त्याच्यामुळं लोकशाही अस्तित्वात नाही. तर हे काय? हे गुन्हेगारांचं राज्य आहे, दरोडेखोरांचं राज्य आहे, निश्चितपणे हेच सिद्ध होतं आहे. आणि लोकशाही मार्गानं जसं मराठा आरक्षणाचा लढा आपण गेली 20-25 वर्ष लढतोय त्याला काहीच अर्थ नाही, हे आज दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळं मला वाटतं महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांनी आता आपल्या जातीवर जायची गरज आहे, मुंबईला जायची गरजच नाही. तुमच्या आजूबाजूचा जो आपला लोकप्रतिनिधी जो प्रस्थापित आहे त्याच्याकडेच बघायची वेळ आली. निश्चितपणे आपण आपल्या जातीवर जायचं आहे. आता लोकशाही केव्हा संपलेली आहे, लोकशाही मार्गाने आपला प्रश्न कधीच सुटू शकत नाही, हे गेल्या मी 25 वर्षाच्या अनुभवावरून सांगतोय. निश्चितपणे मला वाटतं जात मराठा काय आहे हे दाखवून द्यायची आजच वेळ आहे आणि निश्चितपणे त्यासाठीच आता आपलं पुढचं पाऊल असणार आहे. धन्यवाद.